हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Jealousy. Jealousy मराठीत अर्थ मत्सर, ईर्ष्या, हेवा, वैषम्य, असूया, जपणूक, सावधपणा, मत्सरीपणाचे कृत्य किंवा बोलणे होत आहे. Jealousy आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Jealousy and suspicion are eroding our friendship. दुसरा वाक्य आहे, I have never seen such an exhibition of jealousy. तिसरा वाक्य आहे, He is burning with jealousy. चौथा वाक्य आहे, Jealousy is an ugly emotion. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.